नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमृत योजनेमार्फत सरकारकडून टायपिंगवाल्यांना काही अनुदान या ठिकाणी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी आपण आज ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता किंवा कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा करू शकता. तुम्हाला अमृत योजनेमार्फत ज्या विद्यार्थ्यांची टायपिंग वगैरे झालेली आहे त्यांना या ठिकाणी सरसकट 6500 या ठिकाणी तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं असते. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यावर तुम्हाला सदर ते प्रिंट संबंधित पत्त्यावर तुम्हाला पाठवायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून कुठलाही पॉईंट सुटायला नको किंवा मिस्टेक व्हायला नको, कारण की ऑनलाईन फॉर्म भरल्यावर प्रिंटसुद्धा तुम्हाला बाय पोस्टने पाठवायची आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम या साईटवर यायचं आहे. या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईटवर येऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला या साईटवर आल्यावर या ठिकाणी पाहता की एक योजना नावाचे ऑप्शन आहे. योजना या ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी बरेच काही ऑप्शन दिलेले आहेत. तर आज फक्त आपण टायपिंगवाल्यांसाठी ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी पाहता की तुम्ही शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा GCC TBC या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही हे सूचना वगैरे पूर्ण वाचून घ्यायचे आहेत, कारण की या ठिकाणी क्रायटेरिया, त्याचप्रमाणे वयाची लिमिट आणि कोण कोण या ठिकाणी अप्लाय करू शकतो, त्याचप्रमाणे लास्ट डेट या ठिकाणी सर्वच दिलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला हे सूचना वाचून घ्यायचे आहे. सूचना वाचल्यावर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहताय की तुम्ही एक उमेदवाराचे स्वयंघोषणापत्र या ठिकाणी क्लिक करून ते PDF तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याची प्रिंट काढून त्याच्यावर सही वगैरे फोटो वगैरे चिटकून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना हे स्वयंघोषणापत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून ते PDF पद्धतशीरपणे वाचून अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी हे स्वयंघोषणापत्र तुम्हाला भरून या ठिकाणी फोटो चिटकायचा आहे. त्यानंतर मराठीमध्येच असून यामध्ये काही अडचण असल्यास तसे कमेंट बॉक्समध्ये कळवावे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची खाली स्वाक्षरी आणि पूर्ण नाव टाकून या ठिकाणी ठिकाण, जिल्हा, दिनांक टाकून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना हे स्वयंघोषणापत्र अपलोड करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी अजून एक दुसरं ऑप्शन आहे, संस्था चालकाचे स्वघोषणापत्र. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे संस्था चालकाचे स्वघोषणापत्राला. या ठिकाणी क्लिक केल्यावर ज्याही ठिकाणी तुम्ही टायपिंग केलेली असेल त्यांचं या ठिकाणी लेटर हॅडवर तुम्हाला टाईप करून ते प्रमाणपत्र ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर हे जे मॅटर आहे हे मॅटर तुम्हाला त्यांच्या हेडपॅडवर तुम्हाला लिहून घ्यायचं आहे आणि त्यांची सही शिक्का वगैरे या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही टीप म्हणून दिले त्यांनी, सदर प्रमाणपत्र संस्था चालकाचे संस्थेच्या लेटर हेडवर देणे आवश्यक असून अर्जदाराने संकेतस्थळावर अपलोड करावे. म्हणजे मित्रांनो हे दोन प्रमाणपत्र म्हणजे तुमचं स्वयंघोषणापत्र आणि हे संस्थेकडून लागणारे हे लेटर हेड आणि हे त्याच्यावर मॅटर असणे आवश्यक आहे. अशा दोन प्रकारे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला अपलोड करायचं आहे. सो मित्रांनो अशा प्रकारे हे दोन PDF तुम्हाला काढून घ्यायचे आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी पाहताय की तुम्ही अर्ज करा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी पुन्हा अर्ज करा या ऑप्शनला तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी क्लिक केलं अशा प्रकारे या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे. जर का तुम्ही लॉग इन पहिले केलेलं असेल तर तुम्ही लॉग इन ID करून आणि पासवर्ड टाकून कॅप्चर फिलअप करून घेऊ शकता. परंतु या ठिकाणी जर का तुम्हाला लॉग इन झालं नसेल तर या ठिकाणी एक ऑप्शन आहे क्रिएट ॲन अकाउंट. तुम्हाला सर्वप्रथम एक अकाउंट बनवून घ्यायचं असते. तर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी ह्या सूचना तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल हे पूर्णतः ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया असून तुम्हाला I agree या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो ओके ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आधार कार्ड आणि मोबाईल नंबर टाकल्यावर जनरेट OTP या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जनरेट OTP या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईल एक OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट असणे आवश्यक आहे. जर का या ठिकाणी आधार कार्ड अपडेट असेल तेव्हाच या ठिकाणी OTP येणार आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही one time password send to your register mobile number या ठिकाणी तुम्हाला OTP आलेला असून व्हेरीफाय ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो व्हेरीफाय ऑप्शनला क्लिक केल्यावर ज्याप्रमाणे आपल्या आधार कार्डवर इन्फॉर्मेशन असेल ते या ठिकाणी शो होणार आहे. या ठिकाणी आधार कार्डनुसार इन्फॉर्मेशन शो झाल्यावर तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा तुम्ही I agree ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला कन्फर्म अँड नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो कन्फर्म अँड नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम एक ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जिल्हा तुमचा जो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तालुका, ईमेल ID तुमचा व्हॅलिड असणे आवश्यक आहे, कारण की त्याच्यावर एक लिंक येणार आहे. ते लिंक तुम्हाला किंवा OTP येणार आहे लिंकवर ईमेल IDवर तो ईमेल IDचा OTP तुम्हाला सांभाळून घ्यायचा आहे. त्याच्यावर पासवर्डसुद्धा येणार आहे. त्यासाठी ईमेल ID तुमच्याकडे असणे आवश्यक आहे आणि व्हॅलिड असणे आवश्यक आहे. या ठिकाणी तालुका जिल्हा निवडला, तालुका तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचे गाव, त्यानंतर इकडे धर्म जो असेल तो, हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बुद्ध आणि पारशी अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला हिंदू वगैरे जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इकडे हिंदू सिलेक्ट केलं, तुमचे जात जे असेल ते या ठिकाणी माळी, कुंभी, तेली जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट केल्यावर आणि हे वदरची पूर्ण माहिती भरल्यावर तुम्हाला साईनअप या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, साईनअप या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या ईमेलवर एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला नवीन पासवर्ड बनवण्यासाठी कामा पडणार आहे. या ठिकाणी साईनअप करून घ्यायचा आहे. सो मित्रांनो, साईनअप या ऑप्शनला क्लिक केला तुमच्या ईमेलवर एक OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी जर का तुमचा ईमेलवर OTP येत नसेल, तुम्हाला स्पॅम फोल्डरमध्ये चेक करायचं आहे ईमेल OTP आला काय. तर या ठिकाणी OTP आलेला असून आता व्हेरीफाय OTP ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ईमेल ID verify केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला युजरनेम आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेलवर आलेला असेल. या ठिकाणी साईनअप करून तुम्हाला समोरची प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या ईमेल IDवर युजर ID म्हणून तुमचा मोबाईल नंबर आलेला असेल, त्याचप्रमाणे एक पासवर्ड त्यांनी सेंड केलेला असेल. आता या ठिकाणी तुम्हाला युजर ID म्हणून तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. हे दोन्ही गोष्टी फिलअप केल्या तुम्हाला साईनअप या ऑप्शनला पुन्हा क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी दोन्ही गोष्टी फिलअप केल्यावर साईनअप या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर आता या ठिकाणी तुम्हाला एक नवीन पासवर्ड बनवून घ्यायचा असतो. या ठिकाणी नवीन पासवर्डमध्ये तुमचे नाव वगैरे किंवा pass@123 अशा प्रकारे एक पासवर्ड बनवून तुम्हाला अपडेट पासवर्ड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अपडेट पासवर्ड या ऑप्शनला क्लिक केल्यावर पुन्हा या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन आलेला आहे. आता या ठिकाणी पुन्हा तुमचा मोबाईल नंबर युजरनेम म्हणून तुम्हाला वापरायचा आहे आणि तुम्ही जो आता पासवर्ड बनवला तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकला असून आता साइन इन या ऑप्शनला क्लिक करूया. मित्रांनो, साइन इन ऑप्शनला क्लिक केल्यावर आतापर्यंत आपण जेवढी माहिती भरलेली असेल ते या ठिकाणी शो होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 3 स्टेपमध्ये फॉर्म कंप्लीट करायचा आहे. एक आहे रजिस्ट्रेशन डिटेल, ते तुम्हाला या ठिकाणी काहीही करायचं नाही कारण की आपण ते पहिले भरलेलं आहे. त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे पर्सनल डिटेल, त्यानंतर ॲड्रेस डिटेल. अशा प्रकारे 3 स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन डिटेल. या ठिकाणी तुम्हाला काही न करता मित्रांनो, या ठिकाणी काही न करता तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्यावर आता तुम्हाला सर्वप्रथम वडिलाचे पूर्ण नाव तुम्हाला टाईप करायचे आहे पहिल्या कॉलममध्ये. त्यानंतर दुसरा कॉलम आहे आईचे नाव. त्यानंतर या ठिकाणी एक मोबाईल नंबर टाकायचा तुम्हाला.
म्हणजे दुसरा एखादा कुठलाही आपल्या जवळचा या ठिकाणी दुसरा नंबर तुम्हाला टाकायचा आहे अल्टरनेट नंबर म्हणून. त्यानंतर इकडे यायचं आहे मॅरिड स्थिती, अनमॅरिड वगैरे. त्यानंतर तुमचं ब्लड ग्रुप वगैरे काही माहीत असेल तर टाकायचं, परंतु ते मॅन्डेटरी नाही आहे. या ठिकाणी जे स्टार आहेत ते मॅन्डेटरी तुम्हाला भरणे आवश्यक आहे. त्यानंतर इकडे पॅन कार्ड नंबरसुद्धा या ठिकाणी मॅन्डेटरी केला आहे, तुम्हाला पॅन कार्ड नंबरसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर हे पुन्हा भरल्यावर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे एज्युकेशन. या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पदात क्लिक करायचं आहे. तुमचं जे शिक्षण झालेलं असेल ते शिक्षण तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, 10वी, 12वी, डिग्री, डिप्लोमा. त्यानंतर व्यवसायामध्ये तुम्ही व्यवसाय म्हणून काय करता त्या ठिकाणी सरकारी नोकरी, स्वयंरोजगार इत्यादी. ते या ठिकाणी आपण स्वयंरोजगार निवडूया. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, तुमचे जेवढे उत्पन्न असेल ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. तर या ठिकाणी आपण 0 ते 1 हे ऑप्शन निवडूया. तुम्ही कितीही निवडू शकता, परंतु या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न दाखला असणे आवश्यक आहे. त्यानंतर हे तिन्ही गोष्टी फिलअप केल्यावर आता या ठिकाणी खालचं सर्वात ऑप्शन आहे उत्पन्नाचा स्रोत काय आहे, तर या ठिकाणी तुम्ही कुठल्या कामावर वगैरे आहे का, तर हे तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी मी एकदम प्रायव्हेट जॉब किंवा नोन हे ऑप्शनसुद्धा देऊ शकतो. त्यानंतर हे पूर्ण माहिती भरल्यावर नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी तुमचा सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता जर सारखा असेल तुम्हाला या पहिल्या चेकबॉक्सला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला डबल पत्ता टाकायचं काम नाही. त्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्हाला आता अशा प्रकारे या ठिकाणी आपले पूर्ण पोर्टल या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे आणि कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी किंवा योजनेची स्कीमला किंवा क्लिक करण्यासाठी तुम्हाला स्कीम या योजनेला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्कीम या योजनेला क्लिक केल्यावर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तर आज आपण टायपिंग संबंधित फॉर्म भरत असून या ठिकाणी तुम्ही एक ऑप्शन पाहताय की अमृत MSCE GCC TBC या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे टायपिंगचा फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक पुन्हा 3 ऑप्शन या ठिकाणी झालेले आहेत. त्या ठिकाणी जे तुमचे असेल शॉर्ट हँड GCC TBC, तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा या पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. GCC TBC या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी एक पुन्हा अशा प्रकारे एक पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी पाहताय की सुरुवातची तारीख आणि एंड म्हणजे स्टार्ट डेट आणि एंड डेट तुम्हाला 15/4/2025पर्यंत या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे तुम्हाला सूचना वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर अप्लाय या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अप्लाय या ऑप्शनला क्लिक केल्यावर पुन्हा अशा प्रकारे एक पेज ओपन झालेलं आहे. तुम्हाला पुन्हा या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ओके ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम हॉल सेंटर डिस्ट्रिक्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे, कुठे तुमची एक्झाम झाली तर. त्यानंतर सब्जेक्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सब्जेक्ट आता या ठिकाणी जे टायपिंग असेल ते तुमची टायपिंग या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर या ठिकाणी मी इंग्लिश 40 हे ऑप्शन सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे अदर टायपिंग झाले असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सीट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. वर्ष 2024चे पास झाले विद्यार्थी या योजनेसाठी पात्र राहतील. फक्त या ठिकाणी एक ध्यानात ठेवायचं आहे की जे 2024मध्ये पास झालेले असेल तेच फक्त या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर या ठिकाणी तुमचा सीट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर सीट नंबर टाकल्यावर तुम्हाला तुमचं वर्ष या ठिकाणी 2024 ॲटोमॅटिकलीच राहणार डिसेंबर म्हणून. या ठिकाणी सीट नंबर टाकला तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करा. आता या ठिकाणी तुमची बँक डिटेल तुम्हाला टाकायची आहे, बँक खाते. तर या ठिकाणी तुम्हाला बँक डिटेलमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. IFSC कोडमध्ये सर्वप्रथम IFSC code टाकायचा, तुमच्या बँकेचा जो IFSC code असेल तो IFSC code टाकायचा. त्यानंतर इकडे अकाउंट नंबर, त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर, हे दोन्ही गोष्टी टाकल्या तुम्हाला तुमची ब्रँच कुठली आहे ते ब्रँच या ठिकाणी टाकायची आहे. बँक नेम टाकायचे आहे. त्यानंतर ब्रँच नेम, ह्या गोष्टी तुम्हाला फिलअप केल्यावर तुम्हाला पुन्हा नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बँक डिटेल टाकल्यावर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केलं. आता या ठिकाणी डॉक्युमेंट्स तुम्हाला टाकायचे आहेत. जे या ठिकाणी स्टार आहेत, मॅन्डेटरी आहेत, ते तुम्हाला टाकणे आवश्यक आहे. डॉक्युमेंट्स हे 2 MBच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आहे कॅन्डिडेट सेल्फ डिक्लेरेशन, जे आपण ते मगाशी तुम्हाला दाखवलेले आहे मी स्वयं घोषणापत्र वगैरे, तशाच प्रकारे या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूट सेल्फ डिक्लेरेशन जे ते आपण स्वयं घोषणापत्र दाखवलं आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर फीज पेड रिसिप्ट, म्हणजे जे तुम्ही टायपिंग करताना जे पावत्या वगैरे फाडल्या असेल ते या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अपलोड पासिंग सर्टिफिकेट, जे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं असेल टायपिंगचे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर बँकेचे खाते किंवा कॅन्सल चेक, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे तुम्ही टाकलं असेल 10वी 12वी ग्रॅज्युएशन ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड टाकायचं आहे. त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर, त्यानंतर डोमिसिल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास, अशा प्रकारे या ठिकाणी टाकल्यावर त्यानंतर तुम्हाला शाळेची TC वगैरे टाकायची आहे. आता या ठिकाणी डोमिसाईल तुम्ही अपलोड केल्यावर या ठिकाणी बारकोड नंबर टाकायचा आहे. तुमच्या सर्टिफिकेटवर असते, डोमिसाईलच्या सर्टिफिकेटच्या खाली जो बारकोड नंबर असते खूप लंबा, तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर TC, त्यानंतर EWS certificate असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर EWS सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट जर जे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. हे मॅन्डेटरी नाही आहे, परंतु जे स्टारवाले आहेत ते तुम्हाला टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर ह्या पूर्ण फॉर्म तुम्हाला अपलोड केल्यावर या तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर I agree ऑप्शनला क्लिक केल्यावर previous and submit केल्यावर जो तुमचा फॉर्म चुकीचा आहे का भरला हे चेक करून घ्यायचं आहे आणि सबमिट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हा फॉर्म सबमिट केल्यावर आता या ठिकाणी पाहताय की तुम्ही अर्ज पाठवण्याचा पत्ता व्यवस्थापकीय संचालक, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, पाचवा मजला, औंध, पुणे 411067 अशा प्रकारे या ठिकाणी पिनकोड दिला असून या पत्त्यावर तुम्हाला संबंधित फॉर्म बाय पोस्टने पाठवायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण अमृत योजनेबद्दल जे तुम्हाला अमाऊंट मिळणार आहे याबद्दलचा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे. यामध्ये जर का काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.